आज के ब्लॉग पर आपका स्वागत है. तो आज हम फूड चैलेंज करने वाले हैं, अ, जळगाव महाकुल्फी और भरका देवी, इसमें दोनों में चैलेंज करने वाले हैं. तो चलो तो चलो चलते हैं.
गायचं आम्ही जात आहे आता भरका देवीवर. आता पाहू आपण तिथं काय होतं. एवढे जण, एवढी पब्लिक आहे इथं. तर आता आपण जाऊ तिथं भरका देवीवर, पाहू काय आहे. म्हणजे भरका देवी जळगाव महाकुल्फी मधनं कोणती भारी कुल्फी आहे, ती पाहू आपण तिथं. कोणती चांगली कुल्फी आपण ती पाहू आणि ती ती तिथं खाऊ. लोकांना विचारू कोणती मस्त कुल्फी का नाही भाऊ, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आता आपण जाऊ तिथं, जाऊन डायरेक्ट भेटू.
तो ये देखो गाइस, हम सब जा रहे हैं अ, जळगाव महाकुल्फी और भरका देवी, इस दोनों में चैलेंज करने वाले हैं. अ, लोगों से हम पूछने वाले हैं कि किसकी कुल्फी चांगली है, किसकी कुल्फी अच्छी है, किसकी नहीं. तो चलो चलते हैं. तो ये देखो, ये सब आ रहे हैं, तो चलो चलते हैं. तो हम जा रहे हैं अभी भरका देवी पे. काका, गोकुळवाल्यांची कुल्फी चांगली आहे का जळगाव महाकुल्फी? गोकुळवाल्यांची चांगली. गोकुळ.
चॅलेंज केलेला आहे, गोकुळ लस्सी चांगली का भरका देवी चांगली? तर तू कोले पॉईंट देशील?
मी तर भरका देवी सांगेल ना.
हा, मग तसं चांगली तर तुला आहे ना याच्यामध्ये सांगायची तर कोणती लस्सी दुकान
चला बघ.
मला नका सांगू रे भाऊ.
अरे कोणत्या लस्सी चांगली?
काकाले.
एकदम फेल, कोणीच खाऊ नका.
ओ बा- बघा रे.
गोकुळ लस्सी मध्ये आणि भरका देवी मध्ये चॅलेंज केलेला आहे, तर कोणती दुकान चांगली? तर तुम्ही सांग, कोणती दुकान चांगली?
गोकुळ लस्सी.
गोकुळ लस्सी उईला टाका.
ही आहे मित्रा गोकुळ लस्सी आणि ती तिकडं आहे भरका देवी. या दोघींना चॅलेंज लागलेला आहे.
चला, तुम्हाला
Guys, आ- आता आम्ही आलेलो आहे भरका देवीवर. हे बघा, तुम्हाला दाखवतो बर. ही आहे भरका देवी आईस्क्रीम आणि इथं आम्ही आलेलो आहे आणि त्याच्या बाजूलाच अं, गोकुळ लस्सी आहे. बघा तिकडं, हे बघा, ही ही गोकुळ लस्सी आहे आणि भरका देवी आहे.
जळगावला गायब करून दिलंय.
काका, आम्ही ना भरकादेवी मध्ये आणि गोकुळ लस्सी मध्ये चॅलेंज ठेवलेला आहे की कोणती अं, दुकान चांगली, तर तुम्हाला काय वाटतं, कोणती दुकान चांगली?
चांगली का वस्तू चांगली?
वस्तू दुकान.
गोकुळवाला.
आहे. ही भरका देवी आईस्क्रीम चांगली का गोकुळ लस्सी?
कोणतं आहे ते चांगलं खायला? भरका देवी. भरका गोकुळ लस्सी चांगली का भरका देवी चांगली?
पुढे आहे थोडा.
गोकुळ लस्सी चांगली आहे भाऊ. म्हणजे गोकुळ लस्सीवाल्याची जास्ती येत आहे आता आणि भरका देवीवाल्याची सात आठ, गोकुळ लस्सीवाल्याची आठ आहे. अं, आता जरा थोडी रात्र झालेली आहे, तर आम्ही आमच्या आमच्या भले विचारून घेता अं, कोणाला काय आवडतं आणि ज्याची जास्ती पॉईंट राहिले त्याची आम्ही कुल्फी खाऊन बी बघू कशी लागते कशी नाही. तर चला, आम्ही आता भावेशला विचारतो.
तुला कोणती म्हणजे कोणती दुकान आवडते, भरका देवी का गोकुळ लस्सी?
भरका देवी.
भरका देवी आवडते.
हो, भावेशने भरका देवी सांगितलेलं आहे, तर चला दुसऱ्या भावेशला विचारूया. सांग.
तुला कोणती दुकान आवडते, भरका देवी का गोकुळ लस्सी? गोकुळ लस्सी का?
कोणती दुकान?
गोकुळ.
गोकुळ लस्सी आवडते भाऊ.
आवडतो का रसगुल्ला आवडतो?
आता मी माझ्या स्वतःला विचारतो, मला तर गोकुळ लस्सी बी आवडते आणि भरका देवी बी आवडते, पण सर्वात जास्ती मला भरका देवी आवडते. तर मी आता भरका देवीमध्ये कुल्फी खाऊन बघतो कशी लागते कशी नाही, आणि गोकुळमध्ये बी खाऊन बघतो. तर चला, आता गोकुळमध्ये खाऊन बघू. तर मी आता सर्वात पहिले भरका देवीच्या इथली कुल्फी खाऊन बघतो कशी लागते कशी नाही. भरका देवीची खाल्ली गेली का मग आपण गोकुळची खाऊ. तर चला, भरका देवीची खाऊ.
युट्यूब.
भरका देवीवाला होणार आहे. मी आता ही कुल्फी घेऊन घेतलेली आहे, आता हिला खाऊन बघू कशी लागते कशी.
आणि
आपल्या आपल्या लोकांबद्दल तुम्हाला कोणती कुल्फी आणि आता भावेश, तुला कोणती कुल्फी आणि आईस्क्रीम आवडते, भरका देवीची का गोकुळची?
भरका देवीची चांगली लागली भाऊ, एक नंबर क्वालिटी होती असं थोडा.
भावेश, तुला कोणती कुल्फी आवडली, भरका देवी का गोकुळ?
भरका देवीची एकदम भारी. मावा.
तर ओम, तुला कोणती गुल- कुल्फी आवडली, भरका देवी?
भरका देवी. हे बघ, अजून बी खातो, एकच नंबर लागते.
तुला रे?
क्वालिटी क्वालिटी
आता खाल्ली भरका देवी एक नंबर आहे.
तुला रे?
भरका देवी.
आणि मला बी भरका देवीची चांगली लागली भाऊ, कारण जे बेस्ट राहील मी त्याला सपोर्ट करेन.
Quality.
मला बी भरका देवीची क्वालिटी आणि क्वांटिटी सर्वात भारी आहे. तर तुम्हाला बी अशी आमच्या आमच्यासारखी कुल्फी खायची असेल तर तुम्ही भरका देवीला या आणि कुल्फी खा आणि कुल्फीचा आनंद उठवा.
खायची असेल भरका देवीला या.
तर चला, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि या व्हिडिओला लाईक करून द्या. तर भेटू पुढच्या ब्लॉगला.